आज खरं शास्त्राला स्मरून मी सांगतो, पावणे दहा वाजता मला कळालं आज माझं हे आहे. आता ते तारीख कशाला देणं ठेवते
माहिती नाही महाराजांना, माहितीच नव्हतं. आम्हाला सुद्धा माहित नव्हतं, लक्षात नव्हतं. नंतर आम्हाला सांगितलं कोणतरी.
कोण तर
सामान सगळं गाडीत गेल्यावर आम्हाला माहीत झालं, आम्हाला काय काढून घेता आलं ते.
आचार्य महाराज,
हां,
हमको आचार्य जी ने कहा हम जैसे आए हमारे पास।
आम्ही मालूम नहीं था हमें.
त्या तसं बघितलं तर मी काय लई ज्ञानी नाही काय, पण मला सगळ्यांनी झाडावर चढवलं. तर आजचा हे प्रोग्राम तुम्ही ठेवणारा ही तर काय माहीत आहे बी,
आम्हाला कुठे माहित होतं महाराज ते आम्ही काय करणार आहे ते.
तुम्हालाच माहीत नाही, इकडं कसं काय आला?
सगळे बांधाबांध झाल्यावर मग सांगितलं आज महाराज धर्मसागर महाराज मग म्हटलं पूजन करूया.
खरोखर या विहारामध्ये सगळ्यांच्याकडे एवढा उत्साह आहे. हां, तर आम्ही सारखं जरा चर्चा करतो की चौक्यामध्ये किती उत्साह आहे. हां, आम्ही कवा तिथं कुठे खेडेगावात असेल विहार करताना सुद्धा असं चौक्यात नाही, तसं ह्या चौक्यात सगळं आहे. हां, म्हणजे या विहारामध्ये जे पुरुष मंडळी हां ही सुद्धा तन मन धनानं, हां आता ही रवी म्हणायचं, हां हे पुढलं नियोजन, हां आम्हाला आहार करून गेलेलं ह्यो गुंप गावना झाला. <laughs> नाही खरंच बरं का, आहार झालं बाहेर आलं कुठल्या ह्याच्यात जायचं काव कळलं ते उगाच ते कमांडोच घेऊन यायचं त्याच्याबरोबर यायचं. पण ही रवी पुढं एकटं जाऊन ही शाळा बघायचं, ते शाळा मास्तर कोण आहे काय, किल्ली काढून ठेवायचं, हे काय सोपं आहे काय?
चार चार हेलपाटे घालायला लागले.
तर अशा पद्धतीने विहार चालला आहे. आणि या विहारामध्ये जे आहे ते उत्साही आहेत. आम्ही सारखं रोज एकदा तर म्हणतोय किती उत्साह आहे, किती उत्साह आहे. हां, बऱ्याच ठिकाणी प्रवचनमध्ये आम्ही सांगतो स्वाध्याय करा, अमकं करा, तसं करा, असं करा. तर महिला म्हणतात महाराज आम्हाला खांदालाही सवड नाही.
एक एक म्हणजे आम्हाला मरायचं सवड नाही, पण एवढं व्यापातनं एवढं वेळ देताय म्हणजे खरंच हे लई मोठं पुण्य आहे. तर बघा, असंच एका ठिकाणी काय झालं, मगाशीच येणार होतं ते हां
दीक्षा.
हां
वैराग्याचं कारण.
हां वैराग्याचं कारण तुम्ही सांगा की आता काय. हा काय झालं सांगतो. ते असंच आम्ही ट्रिपमध्ये जात होतो, म्हणजे संगपती मी होतो का सात महाराज होते, आपण होतो की.
दोन दोन हजार सहाला.
आणि मग आहार वगैरे सगळं झाल्यावर पिंची देत नाहीत का, पिंची तुम्ही देताय की महाराजांना? मग महिला सगळं ते पिंची देणार हो, आम्हाला नंबरच नाही.
आम्हाला मिळालं.
<laughs> आम्ही निश्चित हवा केला की आपण आता देत बसायचं नाही, आता घ्यायचंच. <laughs> तसं आपण सुद्धा ह्या ह्याच्यामध्ये थोडं असं निश्चय करावं, पिंची नाही घ्या झालं तर पुढं मागं पुढल्या भावात तरी घेईन, मग आम्हाला असं मिळालं तर बरं होईल, एवढं भाव तरी केलं तर सुद्धा पुण्याचा बंद पडणार आहे. तर आपणाला सुद्धा असेच चांगले भाव राहू देत, हां, हीच आशीर्वाद देतो. आणि जरा काहीतरी बोलायचं माझ्या ध्यानात येणार झालं. <laughs> हा काय
जरा एक आईचे उदाहरण, आई मला तिचं कायम आठवते, आई आपल्याकडे आली तिचं उदाहरण सांगितलं मला.
कोरोचीत.
कोरोचीला फार आईचे एवढं भाव होते, प्रेमळ भाव होते महाराज ऐकून आमच्या डोळ्यात पाणी.
हां बर, कोरोचीमध्ये पहिला चातुर्मास झाला. आता एकोणीस वर्षे झालं की दीक्षा घेऊन महाराजांना आम्ही कोरोचीमध्ये पहिला चातुर्मास.
झाले.
आणि मग <clears throat> आईला विचारलं पाहिजे की दीक्षा घ्यायचं म्हणल्यावर आई दीक्षा घेऊ का? तर आई म्हणायला लागली, मला एवढं मातीत घाल आणि मग दीक्षा घे. <laughs> पण मुलीसनी कळाल्यावर <clears throat> तीन बहिणी मुलीसनी कळाल्यावर ती आईकडं आली आणि आईला समजावून सांगितलं, आई तू काय काळजी करू नकोस, हां, आणि आम्ही काय कमी पडून देत नाही असं म्हणल्यावर आई होय म्हणली. आणि मग दीक्षा भिक्षा दीक्षाला आलती आणि कोरुटीला पहिला चातुर्मास महाराजांचा नामचा झाला. आणि मग तिथं भेटायला आली की दीक्षा झाल्यावर मग लांब आहे तवरच डोळ्यातनं पाणी येत होतं ते. <laughs> मग जवळ आले, <clears throat> मी म्हणलं, त्याला मराठी येत नव्हता, अहो <clears throat> माताडला या नाही अळका, हां ಎಲ್ಲೋ ಥಮ್ ಜರ ನಂದು ಎದೆಯರ ತುಂಬ ಬಂದಿತ್ತು, <laughs> ಎದೆಯರ ತುಂಬ ಬಂದಿತ್ತು ಥಮ್ ಜರ. बरं एक दहा मिनटं थांबल्यावर मग म्हणलं माताड हां अगोदर गालावनात फिरवा राहिले आणि म्हणायला लागले, ನಂಗೆ ಬಿಟ್ಟು ಬರೋಣ ಹೆಂಗೆ ಆಯಿತು ಬಾಬಾ. <laughs> मग म्हणलं, अहो ನೀನು ಹೋಗಂದಿ ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಈಗ ಹೆಂಗೆ ಮಾಡ್ಕಿದ್ದೀವಿ? ಬ ಬಾಕ್ म्हणायला लागली, हा ನೋಡು ನಾವು ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು ರೂಪಾಯಿ ತೊಗೊಂಡು ಬಂದೆ
बीस बीस रुपए लेके आए थे महाराज जी, बीस रुपए लेके आए थे.
ಇದನ್ನ.
आपको कन्नड़ समझ में नहीं आ रहा है इसलिए बीस रुपए लेके आए थे.
हाँ आ रहा है। हाँ हाँ हाँ, माँ आती लेके।
सांगितलं सांगितलं बरोबर आहे.
मराठी मराठी सांगू. <clears throat> बरं, त्या आईबरोबर कसं बोललं तसं बोलायला लागलो.
महाराज को महाराज
आणि मग म्हणायला लागले मला सोडून कसं हे झालं असं तसं म्हणले. ते झाल्यावर एक वीस रुपये त्याच्यापाशी होतं.
हाँ, बीस रुपए लेके माँ आई.
हां वी
महाराज की माँ बीस रुपए लेके आई इनको देने के लिए.
हां हां
बीस रुपए लेके आई थी माँ.
हां.
कितनी गरीब थे उनको.
घर में आ गई.
आणि म्हणायला लागले ही वीस रुपये तुला कशाला तर खर्चाला घे. <laughs> मग आईला म्हणलं, आई आम्ही सगळं हे पैसे हे सगळं काढू ठेवून आलो आहे आणि तू वीस रुपये घेऊन आल्यास, श्रावक सगळं आम्हाला काय कमी पडून देत नाहीत आणि तसं काय आम्हाला घेता येणार नाही. हां बरं. मग त्यानं एक फडकं आणलं होतं, सोसरी फडकं, भाकरी बांधायचं फडकं, साबण लावून घडी घालून आणतं. मग ते म्हणायला लागले, मग असं जर कर, ही फडकं घे, घडी करायचं, ज्या वेळेला तुम्ही पाटावर बसता सामायिकला तेव्हा घोट्याखाली धरायचं, म्हणजे टोचणार नाही.
हा महाराज होते तिथं. हा बघा फडकं घेऊन आलो, कोणा ध्यानात येईल काय? आमच्या घोटाला चोचतं काय तुमच्या ध्यानात तर आहे का? <laughs> आईच्या ध्यानात आहे. हा हा म्हणजे
सवाल पैसे का नहीं है, सवाल उनकी भावनाओं का है.
हा, भावना काय?
माँ की भावना कैसी होती है.
हा.
एक.
आणि मग म्हणलं, आई आम्ही सगळं सोडून आलो, पैसे नको, कपडे नको, सगळं करून आलो, आणि तू वीस रुपये घेऊन आल्यास आणि ती कापाड घेऊन आल्यास होय. <laughs> मग गे बसली, थोडी समजूत ती घातली वय जरा. हा सुरुवातीला जरा जरा त्याला वाईट वाटत होता. विशेष म्हणजे रोज माझं तिचं दर्शन केल्याशिवाय मी जेवत नव्हतो. <laughs> आई वडिलांचं दर्शन करायचं मगच जेवायचं, श्रावक असताना पूर्णपणे. हां आणि मग <clears throat> असं असताना ते म्हणणार, मी जरी वेळानं जर आलो बाहेरनं तरी वाट बघत बसणार. मग मी म्हणणार, आहो आई तू जेवून घेशील का नाही, मी जर तिकडे गेलतो इकडे गेलतो. नाही रे, तू आल्याशिवाय मला पोट भरत नाही तुझ्यावर जेवल्यावर. <laughs> म्हणजे असे आईचे आईवडिलांची माया होती आणि आम्ही बी सेवा करत होतो. आईवडिलांची सुद्धा वयावृद्ध करत होतो. मी प्रत्यक्षात आईचं सुद्धा वयावृद्ध करत होतो. हातपाय दाबायचं, हे करायचं, सांगायचंच बरं का. त्याचं आईवडिलांचं असं सेवा ते केलेलं किंवा म्हाताऱ्या माणसाचं सेवा केलेलं वाया जात नाही, ही उदाहरणं मला ठेवायचं आहे. हां मग त्याच्यामुळं मी आज इथं बसलो, त्यांचाच आशीर्वाद आहे की मग कोणाचं. हां तर आपण सुद्धा काय इथनं गेल्यावर किंवा हे घरात आपल्यापेक्षा वडीलधारी कोण असेल त्यांना जैन करायचं, पाया पडायचं. आता तुम्ही आता मोठा आहेसा, हा तरीसुद्धा जर आपण विनय गुण स धारण करून जर वागत राहिलो तर घरच्या लोकांना सगळं ते संस्कार चांगलं लागतात. मग बघा, असंच एका ठिकाणी एका ठिकाणी काय झालं <clears throat> काय झालं आईला काय
विद्यासागर महाराज विचारा.
बर. हां. म्हणजे एकेका गावामध्ये अजून भाग लई मागं आहे. एकदा मी महाराज एकदा एका गावात गेलतो आणि महाराज कसले आहेत बघायसाठी गावातली सगळी माणसं शिरंब्यातली का आली आणि उभा राहूनच आम्हाला जयजिंद्र करायला लागले. हां, त्यांना आता मस्त करायचं सुद्धा माहीत नाही. आणि मग पुन्हा काय, मग असंच नमस्कार राहू दे, जयजिंद्र का करणार. गेलो गेलो गावात, एका नवीन घरात आम्हाला दिलं. मग तिथं मंदिर नव्हतं, राहिलो. आणि मग आता दुसऱ्या दिवशी ती पुन्हा संध्याकाळी आली, महाराज संध्याकाळी तुम्ही काय शेंगा गूळ खाणार का? <laughs> म्हटलं आम्ही एक टाईमच आहार घेतो असं तसं सांगितलं. मग दुसऱ्या दिवशी आता आहारला जायचं, मग अष्टक तिथं येणार नाही म्हणून एका महिलासने घेऊन गेलतो, माहिती महिलाला. मग त्यानं सांगितलं होतं, पण काय ध्यानात राहते का? मग आम्ही लांब आहे तोवर महाराज आत्र आत्र तिष्ठ तिष्ठ, अजून लांब आहे तोवरच थांबा थांबा, तरी पण मुडदारपणा तसंच आलो. <laughs> हा आलो, पटकावून घ्यायला लागली, भूमी शुद्धी करो मी स्वाहा. मग ते ठेम ठेम जमिनीत टाकतील का नाही आमच्या अंगावर, <laughs> तांब्याभर पाणी आमच्या अंगावर. <laughs> आता दुसरीकडे कुठं जर जावं तर चौका येऊ जाताय कुठं? <laughs> तीन येडे मारू तरी तांब्याभर पाणी आमच्याच अंगावर. <laughs> वाटायला शुद्धी करून हेच घेतलं असतं बरं झालं. <laughs> हा आत गेलो, झालं सुरू झालं. पडगावून सांगताना शुद्धी सांगताना कसे म्हणतो आहे मॅम महाराज, मन शुद्धे वचन शुद्धे काया शुद्धे आहार पाणी सुद्धा आहे, नवरा भक्तीनं नवरा ते नवरा बाईक राहिलं हो. मग आम्ही मनात म्हणलं कसली का भक्ती असं ना, चला नवरा भक्ती ना जरा जर काय आम्ही हां, आर बी जरा सुरू झालं. सुरू झाल्यावर एक मावशी पपईच्या फोड्या घेऊन आलते, पपईच्या फोड्या. मग आम्ही ते पपई जरा वर्ज्य केले. हां, मग त्यांना खुणवून सांगितलं आम्ही पपई घेत नाही. तवर दुसरी मावशी म्हणतात त्यांच्या तोंडात दात नाही, बाजूला ठेवा. <laughs> आता सुरुवातीला शेंगदाणं जे खायला जे काय काय दिलतं, मग त्या पपईच्या फोड्याला दात लागतात होई. <laughs> म्हणजे एक एक गाव असं मागाही म्हणायचं. त्या मानानं आम्हीच कौतुक करतोय, एवढ्या गर्दीमध्ये तुम्ही सगळं ही अरेंजमेंट करताय. हां, एकेका हॉलमध्ये असं चार चार सात सात चौकं करायचं सोपं आहे का? हां हां, हालायला सुद्धा येत नाही. हां, आणि आणि आम्हाला बी कळलं नाही कुठल्या पाटा बसू दे. <laughs>
महाराज आज बरोबर आहे, महाराज सांगतात ते. आज मी दुसऱ्या पाटावर बसत होतो, त्यांनी म्हणले तिकडे बसा.
तर एक वैशिष्ट्य वाटते, एक वैशिष्ट्य काय वाटतं, एवढी गर्दी असताना सुद्धा न्याकडी सर ना इकडे सर हंग हिंग यान भानगड नाही. हां हां हां, बघ का. हां, हे मावशी थांबला. मग त्याचं आहाराचं ते द्यायला लागलं, पपईचं ते कॅन्सल झालं. पुन्हा ए एक मावशी चौक्यात काय थोडं आहार दिले आणि बाहेर कशाला गेले कोणाला ठाऊक, बाहेर गेले, पंधरा मिनिटांना आत आले. मग चौक्यात नाही एवढं बाहेर गेल्यावर शुद्धी सांगायला पाहिजे. मग आम्ही म्हणलं शुद्धी सांग. मग त्याला काय कळतंय बी शुद्धी सांग म्हणल्यावर. तिच्या हातात होता पेला दुधाचा. मग शुद्धी सांग आणि दूध जे असं आम्ही सांगा नव्हतो, आम्ही काय बोलतोय. हां, आणि मग तसं सांगितलं त्याला काय कळालं, ते म्हणायला लागले मी बघू. <laughs> आता ते म्हणू दे का नको म्हणू, काय करू. आर बीर झाल्यावर हात जायला लागलो. दोघंजण होतो, माझ्याबरोबर महाराज होते एक, ते त्यांच्या तोंडात जात नव्हतं. आता माझ्या बी तोंडात नाही. आणि मग ते एक मावशी काडी घेऊन, ज्या महाराजांच्या तोंडात एक बी जात नाही तिथं काडी घ्या काडी घ्या करा.
याला कोण काय देणार?
हां, मी तिथं जातो नाही, मला देणार. मग ते महाराज तर गप बसतील का नाही? हां, महाराजांनी काय केलं आहे मग? आ
समर्पण सागर होतं काय? महाराजे, समर्पण सागर होतं का? समर्पण सागर, समर समर्पण सागर होतं वाटतं.
हा गुणसागर समर्पण सागर.
तुमच्या बरोबर ते समर्पण होतं वाटतं, समर्पण.
गुणसागर गुणसागर.
समर्पण होते काय? हा, मग त्यांच्या तोंडात जात नव्हतं. म्हणजे नाव अजून माझ्या ध्यानात राहतं बी समर्पण. ते गावात संपलं तेव्हाच माझ्या ध्यानातनं गेलं ना. आणि मग ती काडी द्यायला लागलं, ती तोंड ओढून दाखवलं. मग ती म्हणायला लागली, अगं बाई त्यांच्या तोंडात दात नाही, काडी असेल, काय करायचं? म्हणजे असं बरंचसं सांगायचं तात्पर्य का, त्या मानानं हिचं आपलं किती व्यवस्थित चाललं आहे. हां, तर असंच आपलं हे पदयात्रा एवढं कडेला जाऊन दे. हां, एखादं फुलाला कसं जपताय तसं आम्हाला जपायला लागलं आहे. हां हां, तर असंच शेवट एवढं जाऊ दे. हां, बरीच नवीन नवीन लोक, आज एक दहा लोक
कुपवाडचे आहेत, कुपवाडचे.
कुपवाडचे आल्यात. हां, तर असा तिथं बी बरीच लोक येणार आहेत. तुम्हीसुद्धा तिथं आम्ही ठिकाणाला गेल्यावर तिथं बी चार आठ दिवसासाठी या की. हां, या, तिथं तुम्हाला तेवढा आनंद मिळेल. जवळजवळ वीस बावीस महाराजांच्या सानिध्यामध्ये चातुर्मास होतोय. हे न भूतो न भविष्य असलं हे घडायला लागले. असलं पुन्हा घडेल काय सांगता येत नाही. हां, एवढं सांगून थांबतो. जय बोलो चोवीसो भगवान.